जुळून येती लग्नगाठ भाग 1. देवा आज मला चांगला प्रोजेक्ट आणि चांगली टीम मिळू देत. देवघरात तिने 3 वेळा देवांसमोर हात जोडत नमस्कार केला. होईल गं सगळं तुझ्या मनासारखे, नको काळजी करू. ह्या प्रोजेक्टमध्ये तुझा परफॉर्मन्स खूप छान होता असे तुझे सिनियर लोक म्हणाले आहेत ना, मग का घाबरते बेटा? तिच्या बाबांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले. हो ते आहे बाबा, पण थोडं टेन्शन तर वाटतंच ना. या प्रोजेक्टमध्ये आम्ही सगळे थोड्याफार फरकाने एकाच वेळी जॉईन झाल्यामुळं आमचा 5-6 जणांचा मस्त ग्रुप झालेला होता. आता नवीन प्रोजेक्टमध्ये आमच्या ग्रुपमधले कुणी माझ्यासोबत असेल तर बरं होईल. आणि मुंबई, दिल्ली पण का कुठे पुणे, कुठले ऑफिस मिळेल तेही माहीत नाही. नवीन प्रोजेक्टचे मॅनेजर आणि लीड्स सगळेजण कसे असतील काय माहीत. सगळे जमेल ना बाबा मला? हो गं, किती ते चिंता करतेस. बघ आज जरी येताना काहीतरी छानशी न्यूज घेऊनच येशील. Thank you बाबा. तिने त्यांना वाकून नमस्कार केला. तुझ्या सगळ्या मनोकामना पूर्ण होवोत. बाबांनी मनापासून दिलेला आशीर्वाद तिला दिला. साऊ ये लवकर नाश्ता करून घे, परत उशीर झाला म्हणून तशीच पडशील. आईची बाहेरून हाक आली. चल आता बाहेर, नाहीतर मातोश्रीचा आवाज चढून वाढायचा. बाबा हसत म्हणाले. तसे दोघे बाहेर गेले. पटापटा कशीतरी तिने 4 घास पोटात ढकलले आणि आईला नमस्कार करून तिची बॅग आणायला ती रूममध्ये गेली. किती घाई असते या मुलींची ना खरंच. आई प्लेट उचलत म्हणाली. चालले ग आई, तू बस खाऊन घे, परत तुला सकाळची बीपीची गोळी घ्यायची आहे ना. खाईन तो नंतर, आधी साऊ तर बाहेर पडू देत. बरं, पण मग मी ही परत एक राऊंड चहाचा घेईन हा तुझ्यासोबत. बाबा हसत म्हणाले. हो, असे राऊंड तुमचे दिवसभर सुरूच असतात. रिटायर काय झालात, नुसतं चहाबाज झाला आहात. बरं अहो मी काय म्हणते. काय? ते सविता वहिनींनी आणलेल्या स्थळांबद्दल साऊशी बोलूया का? मधुरा, नाही हा, अजिबात आत्ता हा विषय नको. एकतर लग्नाची तिची अजून मानसिक तयारी मला वाटत नाही आणि दुसरे म्हणजे आज तिला ऑफिसचं टेन्शन आहे. उगाच तू आता हे लग्नाचे काहीतरी बोलून तिला त्रास देऊ नकोस. साऊचे बाबा बोलले. अहो पण कधीतरी हा विषय परत काढावा लागेलच ना. नाही म्हणालो ना तुला. बाबा थोडे आवाज वाढवून म्हणाले. आई पुढं काही बोलणार तितक्यातच सायली तिथे आली. चहा. आई बाबा मी निघते. बेटा काही कळाले तर मला लगेच फोन कर आणि काळजी करू नकोस हं, एकदम बिनधास्त जा.
अहो बाबा, मीटिंग संपली की लगेच कॉल करेल. चला बाय. आई येते. बाळा, दुपारी नीट जेवून घे हां. आई, काय ते तुमचे टिफिन लंच आहे म्हणून डब्बाही नको म्हणालीस होती. हो आई, जेवेन मी व्यवस्थित. चला बाय. ती घाईघाईत निघून सुद्धा गेली. आईने मात्र ती गेली तिकडं बघत आपल्या डोळ्यात आलेलं पाणी हलकेसे पदराने टिपले. अगं आता रडायला काय झालं? साऊचे बाबा म्हणाले. आई आहे ती, तिच्या वयात आलेली पोर, त्याच्या आधी तिच्या आयुष्यात असे घडले, काळजी तर वाटणारच ना. आज ती आली की तिच्याशी बोलून बघा ना त्या नवीन स्थळाबद्दल. हे बघ, तू घाई नको करूस. मागच्या वर्षी आपल्या दोघांच्या अशाच घाईमुळं काय झालं आठवते ना गं तुला? मला इतिहासाची पुनरावृत्ती नको व्हायला पाहिजे. आपले चुकले हा का हो त्यावेळी? आई हताशपणे म्हणाली. आपले चुकले का? त्यांच्या या प्रश्नाला काही अर्थ आहे का आता? जे घडायचं ते घडून गेलंय आणि आपण ते आता बदलू नाही शकणार आहे. मला तर कधी कधी वाटतं साऊने पण जरा गडबडीत पण केलं होतं ना. थोडे समजूतदारीने घेऊन नीट बोलून काहीतरी करता आलं असतं ना. मला नाही वाटत. असो, आता परत परत तोच तो विषय काढू नको. चल तू खाऊन घे आधी. Good morning everyone. एका मोठ्या कॉन्फरन्स रूममध्ये एक साधारण 45 ते 50 वयांचा फॉर्मल कपडे घातलेला माणूस एका मोठ्या आयताकृती टेबलच्या अगदी सेंटरला उभे राहून बोलत होता. रूममध्ये साधारण सारख्याच वयांची 8-10 मुले मुली बसलेली होती, जी काही महिने किंवा फारच तर वर्षभरांपूर्वी जॉईन झालेली होती. काही सिनियर लोकही बसलेले होते. समोर उभे असलेले डायरेक्टर नायक सर अपकमिंग प्रोजेक्ट्सबद्दल काही आणि कंपनी नवीन गोल्सबद्दल प्रेझेंटेशन देत होते. मोनिका, काय होईल गं आपलं? साऊ हळूच तिच्या बाजूला बसलेल्या मुलीच्या कानात म्हणाली. हो ना यार, कधी ईमेल करतील काय माहिती. मोनिका, ए शुकशुक बोलू नका ना, प्रेझेंटेशनमध्ये लक्ष द्या. तू गप रे. बरं रोहित, तुला काही मेल आला का रे लोकेशनचा? मोनिका, नाही अजून. रोहित, मलाही नाही आला यार अजून. नेहा, यार साऊ, आपण दोघी एकाच प्रोजेक्टमध्ये असायला हवे का गं? नाहीतर पुणे सोडून बाहेर जर वर्क प्लेस मिळाले ना आणि तू सोबत नसशील तर मला आई आणि पप्पा सोडणारच नाहीत. मोनिका नखे खात टेन्शनमध्ये म्हणाली. Let's hope मी तू असलीस तर मलाही आई बाबांना जास्त पटवावे लागणार नाही. साऊ, गाईज.
Keep quiet. समोर लक्ष द्या. रोहितजवळ बसलेला अंकित हळू आवाजात म्हणाला. तसे सगळे गप्प झालेत. अंकित सगळ्यात सिनियर आणि हुशार मुलगा होता. तो बाकी सगळ्यांपेक्षा थोडा जास्त सिनियर होता. त्याचे नक्कीच चांगल्या आणि मोठ्या प्रोजेक्टमध्ये सिलेक्शन होणारच होतं याची सगळ्यांनाच खात्री होती. आता नायक सर सगळ्या प्रोजेक्टमध्ये टीम मेंबरचे कौतुक करत होते. एकेकांचे अभिनंदन करून त्यांना नवीन प्रोजेक्टसाठी बेस्ट ऑफ लक विशेस देत होते. आज दिवसभरात तुम्हाला ईमेल येईल आणि तुम्हाला अलोकेट झालेल्या नवीन प्रोजेक्टबद्दल आणि वर्क प्लेसही कळेल. आज फ्रायडे आहे. बरोबर 2 दिवसांनी मंडेपासून तुम्हाला तुमच्या नवीन प्रोजेक्टमध्ये जॉईन व्हायचे आहे. So be ready and give your best. Nayak सरांनी बोलून मीटिंग संपवली. सगळे हळूहळू बोलत बाहेर पडले. नुकताच प्रोजेक्ट सक्सेसफुली संपल्यामुळं आज ऑफिसमध्ये त्या प्रोजेक्टच्या टीम मेंबर्सना तसंही फारसं काही काम नव्हतं आणि लंच ब्रेकही होताच आला होता. त्यामुळं सगळे फ्रेश होऊन टीम लंच ब्रेकसाठी निघाले. सगळ्यांच्या गप्पा मारत जेवण सुरू होते. पण काही म्हटले तरी आज सगळ्यांच्याच चेहऱ्यावर थोडंफार टेन्शनही होतंच. जेवण उरकून सगळेजण आपापल्या डेस्कवर आलेले होते की त्यातला एक जण आला. पुणे लोकेशन मिळाले म्हणून ओरडला. सगळे त्याचे अभिनंदन करत होते. हळूहळू एकेकांचे प्रोजेक्ट्स आणि वर्क प्लेस कळत होते. Oh my God, I got a big project. Syndicate Bank one. Ankit आनंदाने म्हणाला. तसे सगळेच खूप खुश झाले. अंकित, तुला मिळणारच होता यार. कॉंग्रॅच्युलेशन्स ब्रो. रोहितने त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि खूप खूप अभिनंदन अंकित. Thanks Sayali. Means a lot. अंकितने तिच्याकडे बघून गोड स्माईल केली. अंकित, हा प्रोजेक्ट म्हणजे तुझी वर्क प्लेस दिल्ली असणार ना रे? साऊ, हो गं. तुझे काय? काही आले का? I hope तुलाही हाच प्रोजेक्ट मिळेल. प्रोजेक्ट तर हाच खूपच चॅलेंजिंग आहे रे. खूप शिकायला मिळेल. पण काय माहीत माझे काय होते ते. अगं तू खूप हुशार आणि हार्डवर्किंग आहेस. नक्की तुलाही मिळेल. Don't worry. अंकितने तिच्याकडे बघून हलकेसे तिच्या हातावर थोपटले. तिनेही थोडेसे स्माईल दिले आणि तिकडून निघून गेली. प्लीज प्लीज, खरंच तुलाही सेम प्रोजेक्ट मिळू देत साहू. म्हणजे तू कायम माझ्यासोबत असशील. तुझा चेहरा बघितल्याशिवाय आणि तुझ्याशी बोलल्याशिवाय आजकाल एकही दिवस छान वाटत नाही मला. अंकित ती गेली तिकडं बघतच मनात म्हणाला.
रोहित मोनिका बसली होती तिकडं गेली. मोनिका डोळ्यातले पाणी पुसत होती. तो घाबरला. मोनू, अगं काय झालं? तू का रडत आहेस? काही झालं का? रोहित आश्चर्याने म्हणाला. ए येडपट, रडू कशाला राहिलीस तू? आत्ता चांगला प्रोजेक्ट मिळावा म्हणून ते मनातच देवाचे नाव घेऊन नमस्कार करत होते, तर चुकून माझेच बोट माझ्या डोळ्यात गेलं, त्यामुळं पाणी आलं आहे. ओ, मग ठीक आहे. चिल गं, मिळेल तुला चांगला प्रोजेक्ट. रोहित, काय माहीत? अरे नेहाला मुंबई मिळालेले आहे. मला तर आता वाटतंय पुणे नाही मिळाले तर मग निदान मुंबई तरी मला मिळू देत. आई पप्पा तयार होणार का शंकाच आहे, पण निदान अंतर तरी जास्त नाही ना रे. मग त्यांना थोडे कन्व्हिन्स करणे सोपे जाईल. ए आपल्या दोघांना मुंबई मिळाले तर कसलं भारी होईल ना? रोहित, त्यात काय भारी आहे? तुझ्यापेक्षा साऊला मिळाले तर मला जास्त भारी आहे. मोनिका तोंड वाकडं करत म्हणाली. काय यार, ती फ्रेंड आणि मी कुणीच नाही का तुझे? रोहित लहान मुलांसारखा फुगून बसला. तसे मोनिकाच्या चेहऱ्यावर हसू आलं. ती खूप हसली आणि ते बघून त्याला थोडे बरे वाटले. गुड, असेच हसत राहा. चल मी जातो. रोहित हसून म्हणाला आणि तिकडून त्याच्या जागेवर गेला. आज ऑफिसमध्ये दिवसभर तोच गोंधळ सुरू होता. संध्याकाळ होत आली तरी मोनिका, रोहित आणि सायली यांचा काही मेल आलेलाच नव्हता. ते तिघेही काळजी करत सारखे मेल बॉक्स ओपन करून रिफ्रेश करून बघत होते आणि फायनली रोहितला पुणं मिळाल्यामुळं समजलं. आता मोनिका आणि सायलीला बघून अजूनच टेन्शन आलं. दोघी जाऊन टेन्शन कमी करायला एक एक कॉफी घेऊन आल्या. त्या परत जागेवर येऊन बसल्याच की एक मला पण आला मेल, सायली म्हणाली. तसेच सगळ्यात आधी अंकित तिच्याजवळ गेला. मोनिका, नेहा आणि रोहित ही तिच्याजवळ गेले. ती गालातच हसत सगळ्यांकडं बघत होती. कुठला मिळाला? बोल ना लवकर, काहीतरी सांग ना. अंकित आतुरतेने विचारू लागला. सांग ना, ती हसत म्हणाली. लवकरच मॅडम, मलाच धडधड होतंय. Monika, I got syndicate project. Sayali आनंदाने मोनिकाला मिठी मारत म्हणाली. Yes, I knew it, Ankit ओरडला. सगळे तिचे अभिनंदन करत होते, पण मोनिकाला आता खूप टेन्शन आलेलं होतं. मोनिका, जा ना एकदा परत रिफ्रेश करून बघ ना, आता फक्त तूच राहिलेली आहेस, सायली म्हणाली. तसेच मोनिकाही हो बोलून तिच्या डेस्कजवळ गेली, पण अजून तरी तिला काही आले नव्हते. थोडा वेळ तसाच गेला. बरेचसे लोक आता घरीही गेले होते. फक्त हेच 4-5 जण राहिलेले होते.
आपापले डेस्क आवरून घेत होते. नाही म्हटले तरी इतके दिवस या ऑफिसची सवय झालेली होती. तितक्या सगळ्या नवीन लोकांची ओळख झालेली होती. बऱ्याच आठवणी तयार झालेल्या होत्या. तितक्यातच सायली म्हणाली. मोनिका ओरडली. तसेही तिच्या डेस्क जवळ धावत गेली. ए काय झालं सांग ना, सायली म्हणाली. सायली, मेल आला गं, मोनिका म्हणाली. आणि मग कुठला, सांग ना लवकर, सायली म्हणाली. ते मग मला, मोनिका म्हणाली. अगं ये बावळट, लवकर बोल ना, किती तो सस्पेन्स. रोहितही तेथे आला. तू मला बावळट म्हणालास? जा आता, सांगतच नाही तुला, मोनिका म्हणाली आणि फुगून बसली. मोनिका, काय गं, त्याच्याशी नंतर भांड ना, बोल गं पटकन, सायली म्हणाली. सायली, मला सिंडिकेट प्रोजेक्ट नाही मिळाला, मोनिका चेहरा पाडून म्हणाली. काय गं, मग काय मिळालं? सायली म्हणाली. नाराजनी विचारत होती. मोनिका, पुणे मिळालेलं आहे मला. मग? रोहित उत्साहाने म्हणाला. नाही, मोनिका म्हणाली. मग मुंबई प्रोजेक्ट? अंकित, नाही ना. दिल्ली मिळाले आहे का? मोनिका म्हणाली. अगं काय वेड्यासारखं बोलत आहेस? सिंडिकेट प्रोजेक्ट मिळाला नाही म्हणतेस आणि दिल्ली मिळाले पण बोलतेस. काय चाललंय यार मोनिका तुझं? सायली वैतागून म्हणाली. बघ ना, आणि म्हणेही बावळट नाही. रोहितही डोळे फिरवत म्हणाला. अरे थांब तुम्ही जरा. मोनिका, तुला कुठला प्रोजेक्ट मिळाला आहे ते तरी सांग ना लवकर. असे तर नाही तुला दिल्ली ब्रँचमध्ये पण सिंडिकेट नाही तर दुसऱ्या प्रोजेक्ट ग्रुपमध्ये घेतलेलं आहे का? अंकित म्हणाला. तसे मोनिकाने गालात हसत मान होकारार्थी हलवली. काय खरंच? ये आपण एकत्र असणार मोनिका. सायलीने तिला घट्ट मिठी मारली. सगळे खूप खुश झाले रोहित सोडून. बिचारा एकटाच पुण्यामध्ये राहिला ना. सगळ्यांनी कॅफेमध्ये जाऊन सेलिब्रेट करायचे ठरवले. तुशी जा रे हो, तुशी ना जाओ चेहरा पाडून बडलेला होता. तसे सगळेजण हसू लागले. अंकित यार तू तरी वशिला लावायचा ना माझा, रोहित म्हणाला. हे माझ्या हातात नव्हते रोहित, तुला माहीत आहे ना, अंकित म्हणाला. बघ ना रोहित, मी पण एकटाच मुंबईला आहे, नेहाही चेहरा पाडून म्हणाली. अगं पण तुला मुंबईचे हवे होते ना, तुझी फॅमिली तिथेच आहे. माझे बघ, रोहित म्हणाला. तुझं काय? उलट बरंच झालं ते. फॅमिली तिथे, ऑफिसही तेच. सिरियस पण सेम. उगाच तोंड फुगवायचं नाही, मोनिका म्हणाली. हो तुला काय जाते म्हणायला. मी तुम्हाला सगळ्यांना खूप मिस करेल, रोहित नाराजीने म्हणाला. Same here Rohit. पण आम्ही येऊ ना तिथे, तेव्हा आपण सगळे नक्की भेटूयात, अंकित म्हणाला. मला तर बाबा उलट बरे वाटते आहे री की कुणी त्रास देणारे नाही आता मला. मोनिका गालात हसत म्हणाली. तसे रोहितने तिच्याकडे डोळे बारीक करून बघितलं. ती हसत होती. तुला त्रास द्यायला मला फोन कॉफी आहे तुला त्रास द्यायला मोनिका मॅडम. बघ तुला आता सारखे फोन करून कसे त्रास देतो ते. रोहित म्हणाला. मी फोन उचलणार नाही. बस कर. मोनिकाही हसून म्हणाली. एकमेकांसोबत मस्त गप्पा मारत एकत्र फोटोज घेऊन पुढे कसे कसे काय काय करणार ते ठरवू लागले आणि तिथून निघून गेले. मोनिका आणि सायली एकाच ॲटोमधून घरी निघून गेल्या. दोघींनी घरी फोन करून आधी सगळं सांगितलेलं होतं. दोघी दिल्लीला सोबत असणार, त्यामुळं आता दोघींच्याही घरी काहीच काळजी वाटत नव्हती. सायली, चल उद्या येते मी तुझ्या घरी. आपण शॉपिंगला जाऊ. उद्या रात्रीच दिल्लीसाठी निघावं लागेल आपल्याला. मोनिका सायलीला म्हणाली. हो गं, सकाळी शॉपिंगसाठी लवकरच जाऊन येऊ. कारण शॉपिंग पण करायची आहेच ना. सायली म्हणाली. हो चल बाय. मोनिका ॲटोमधून उतरली आणि परत मागे फिरून आली. सायली, अगं तुझ्या प्रोजेक्टचा मॅनेजर कोण आहे गं? मोनिका म्हणाली. तसे तिने डोक्यावर हात मारून घेतला. अगं काय मूर्ख बघ मी, उत्साहाच्या भरात ते सुद्धा चेक केलं नाही की माझा मॅनेजर कोण राहणार ते. सायली म्हणाली. त्यांनी मेन्शन केलं आहे बघ मेलमध्ये, नंतर चेक कर. चल बाय, उद्या भेटू. मोनिका बोलून निघून गेली. खरंच की मी ते डिटेल्सकडे लक्ष नाही दिले आणि जाऊन अंकितला कॉल करते. थोड्याच वेळात सायली घरी पोचते. तिला हवे तसे सगळे झाल्यामुळं आई बाबा खूप खुश होते. रात्री तिच्या आवडीचा मेनू आईने केलेला होता. बाबांनी तिचा फेवरेट आईस्क्रीम पॅक आणलेला होता आणि घरात छोटेसे सेलिब्रेशन त्यांनी केले होते. पुढच्या वर्षी सगळे ठरवत होते. ऑफिसने काही कॉन्ट्रॅक्ट्स दिलेले होते. तेथूनच राहण्यासाठी एक फ्लॅट फायनल केला होता. मोनिका आणि ती एकत्रच राहणार असल्यामुळं तशी काही चिंताच नव्हती. काय काय सामान घेऊन जाणार त्याची लिस्ट आई करत होती. तिनेही थोडाफार घेऊन जायच्या वस्तूंचे सेटिंग करून ठेवलेले होते. दमल्यामुळं तीही आता रूममध्ये झोपायला गेली. अहो ती आता दिल्लीला चाललेली आहे, मग लग्नाचे कसं बोलायचे आणि कसं ठरवायचं? आई काळजीने म्हणाली. मंजू नको ना गं सध्या तो विषय. ती किती खुश होती बघितलं ना तू. तिकडं जाऊ दे, कामात रुळू दे, मग बघू आपण. बाबा म्हणाले. कसे होईल काय होईल काय माहिती. नक्की काय आहे तिच्या नशिबात ते समजतच नाही. नुसती काळजी वाटती गं तिची. आई म्हणाली. छानच होईल आपल्या मुलींसोबत, बघू नंतर.
आपल्यासारखेच तिच्यावर जीवापाड प्रेम करणारा जोडीदार तिला मिळेल, मला नक्की खात्री आहे. झोप तू आता बघ, बाबा म्हणाले. बेडरूममध्ये सायली झोपायची तयारी करत होती. मोनालिका बोलून उद्या आपल्या कोणत्या मॉलमध्ये जायचं ठरवायचं होतं. दोघी खूप एक्सायटेड होत्या. नवीन जागा, नवीन लोक, नवीन सपने. बेडरूमवर पडून ती तिच्याच विचारात होती. तोच तिच्या मोबाईलचे मॅसेज टून वाजली. तिने मोबाईल घेऊन बघितलं आणि झोपलीस. अंकितचा मॅसेज होता. सायली, नाही अरे झोपायचं होतं, मोनिकासोबत बोलत होते. Ankit, I am so happy Sayali. Sayali बोलली, एका मुलाला ड्रीम प्रोजेक्ट मिळालेला आहे, प्रमोशन पण मिळालेलं आहे टीम लीड म्हणून, मग हॅपी तर असणारच ना. तिने दोन स्माइलीची टाकले. अंकितने गालात हसत आपल्या केसातून हात फिरवला आणि तिला मेसेज केला, ते तर एक रिझन झालं, पण दुसरे सगळ्यात important reason is you. Sayali, मी काय केले? वेडीच आहे ही मुलगी. अंकित परत हसला आणि बेडवर पालथा पडला. सांग ना अंकित, काय म्हणत होतास? तिचा परत मेसेज आला. अंकित तिचा डीपीकडे बघून गोड स्माईल करत होता. अंकित बोलला, कळेल तुला नंतर. सायली बोलली, असे काय कोड्यात बोलतोस तू, सांग ना नीट. अंकित बोलला, अगं म्हणजे आपण सोबत काम करणार आहोत ना म्हणून, तेच कारण आहे. सायली बोलली, ओ अच्छा, बरोबर. अंकितने कामाचा विषय काढला तसे तिच्या डोक्यात टूब पेटली. तिने लगेच त्याला मेसेज केला. सायली बोलली, अंकित अरे आपला प्रोजेक्टचा मॅनेजर कोण आहे तू चेक केलं होतंस का? अंकित बोलला, हो. सायली बोलली, कोण आहे सांग ना मला. अंकित बोलला, सांगेल पण एका अटीवर. सायली बोलली, व्हॉट अट? आता त्यात काय अट ठेवतोस? बरं सांग काय अट आहे ती? अंकित बोलला, तू मला अंकू म्हणूनच बोलावशील कायम, खूप मस्त वाटतं. सायली बोलली, काहीही असते तुझे, वेडाच आहेस तू. अंकित मनातच, खरंच आहे यार, फक्त तुझ्यासाठी सायली. सायली बोलली, बरं बोलन आता, सांग ना लवकर कोण आहे? अंकित बोलला, अगं ऑफिसमधून कळाले की खूप टॅलेंटेड आहे. याआधी पण खूप मोठे फायनान्शियल प्रोजेक्ट सक्सेसफुली हँडल केलेले आहेत त्यांनी, तेही आउट ऑफ इंडियामधले. सायली बोलली, हो पण नाव काय आहे रे त्याचे? दिल्लीचे म्हणजे महाराष्ट्रीयन असतील ना ते? अंकित बोलला, काय माहिती, नावावरून तर मराठीच वाटतच आहे. सायली बोलली, काय नाव आहे त्याचे? अंकित बोलला, अर्जुन देशपांडे. सायली ते नाव वाचले आणि तिची धडधड प्रचंड वाढले. ती बेडवरून उठूनच बसली.
हातातून मोबाईल निसटून खाली बेडवर पडला होता. डोळ्यात हलकेसे पाणी जमा झालेले होते. अंकित बोलला, काय झाले गं? सायली बोलली, हॅलो, are you okay? अंकितचे एका पाठोपाठ मॅसेजवर मॅसेज येत होते. डोळ्यातून गालावर ओघळलेला एक टपोरा अश्रू तिने पुसून टाकला आणि त्याला उद्या बोलू, गुड नाईट म्हणून मॅसेज करून बेडवरून उठून बाथरूममध्ये गेली. झपाझपा चेहऱ्यावरून गार पाणी मारून घेतले, पण आत उठलेल्या वेदना त्याने काही कमी होणार नव्हत्या. तशीच चेहरा पुसून बेडवर येऊन पडली. अरे अर्जुन! एक हुंदका गळ्याशी दाटून आलेला होता. पुन्हा उठून बसली. बाजूच्या पाण्याच्या बॉटलमधून गटागटा पाणी पिऊन घेतले. एक मोठा श्वास घेतला. कशावरून हा तोच अर्जुन असेल? जगात कितीतरी अर्जुन नावाचे लोक असतात ना, मग तोच असेल का? पण मग आडनावही सेम. हो, मग देशपांडे? आडनाव किती कॉमन आहे. असे सेम नाव आणि सेम आडनाव असणारी दुसरी माणसेही असू शकतात का, असं तिला मनात वाटू लागलं. मी कशाला इतकी काळजी करत आहे? पण हा तोच असेल का? विचार करत क्षणी परत एकदा तिच्या पाण्याचा घोट घेतला. हा तो कसा असेल? तो दिल्लीला कसा येईल? तो तर न्यूयॉर्कला असतो ना? हो बरोबर, हाच तो असणे इम्पॉसिबल आहे. एका मनाने शाश्वती दिली होती, पण दुसरे मन मानेना. पण तरीही हा तोच असं तिला वाटू लागलं. असेल का तोच? भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.